हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि चला म्हणलं, माझ्या यूट्यूबवर आहे ना एक मैत्रीण आहे, म्हणजे मावळ साईडची बरं का. मैत्रीण नाही म्हणणार बरं का मी तिला, कारण ती मला बहिणीसारखं प्रेम देते. जशी आमची ओळख झाली ना तसं ती मला बहिणीसारखं प्रेम देते. तिने मगाशी मला सहज प्रश्न केला बरं का, म्हणे विद्या तू मिक्सरमधून मसाला कसा काढते. आता ती रोज माझे व्हिडिओ बघते बरं का, तिला हसायला येईन मी असा व्हिडिओ काढल्यानंतर. पण ती मला म्हणली विद्या तू मिक्सरमधून मसाला कसा काढते ग. मग मी तिला सांगितलं अगं एका हाताने मिक्सरचं भांडं धरते म्हणलं आणि पायाने मिक्सरचं बटन दाबते म्हणलं बरं का. तिला तिला असं मला लय दिवसाचं विचारायचं होतं की तू मिक्सर कसं चालू करते, मसाला कसा काढते. तिने आज मला विचारलं, त्याच्यावरून मग मला व्हिडिओ काढायची आयडिया सुचली बरं का. तसं तर मी एका हाताने भरपूर कामं कशी करते कशी नाही हे असे व्हिडिओ मी भरपूर टाकलेले आहेत. पण दुर्दैव जे अपंग लोक असतात का त्यांना जास्त कोणी सपोर्ट नसतं करीत बरं का. आणि ज्यांचे असे ह्या सोशल मीडियावर भांडणाचे जास्त असे अश्लील असले व्हिडिओला जास्त डिमांड असतं. तसं अपंगांनी किती पण आहे ना असा प्रयत्न करून आपण अपंग जर असल्यानंतर आपली घरातली कामं जर बाई लेडीज असली तर ती कशी करते कशी नाही हे जर दाखवण्याचा प्रयत्न केला ना कोणीच आपल्या अपंग असं लोकांना ना सपोर्ट करीत नसतेत बरं का. 2 वर्ष झालं मी एका हाताने धुणं कसं धुते, भांडी कशी घासते, स्वयंपाक कशी करते हे सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. पण 2 वर्षात मला म्हणावा असा नाही काहीच सपोर्ट भेटलेला नाही आहे बरं का. तरी पण मग मी हार न मानता व्हिडिओ रोजची रोज, रोजची रोज नाही, जसे वाटन तसे मनाला म्हणजे टाकत असते. तर जशी माझी ज्योतिताईने मला मिक्सरमधून मसाला मी कशी काढते हा व्हिडिओ करण्याची आयडिया दिली, तसं तुम्ही पण इतर मला जसं सुचवू शकता तू एका हाताने कुठली कुठली कामं कशी कशी करते, तर मी तुम्हाला तशी व्हिडिओ टाकत जाईन बरं का. आणि आता मी वांग्याची भाजी करणार आहे, त्याच्यामुळं मसाल्यासाठी मी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे याच्यात. आणि हे नंतर टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर नंतर टाकायचं कारण की ती लय बारीक होती, हिरवी हिरवी दिसती जास्त, मग पिवळं कालवण. बरं चला, आणि थोडासा माझ्यासाठी आजच्या दिवस मिक्सरचा आवाज सहन करा. मला माहिती आहे मिक्सरचा आवाज कानाला लय का कर्ण कर्कश वाटतो, त्याच्यामुळे मिक्सरचा आवाज कोणालाच आवडत नसतो. तर फडकं घे गं बाई, खाली पाणी सांडलं. मिक्सरचं भांडं फुटलेलं आहे आपलं, त्याच्यामुळे आहे ना ते पाणी गळतं खाली, पाणी नाही टाकलं.
अशा पद्धतीने मी हा पायाच्या साहाय्याने आणि एका हाताच्या साहाय्याने ना मिक्सरमधून मसाला काढीत असते. आणि तसं पाहायला गेलं अपंगाच्या जीवनात रोजच्या जीवनामध्ये खूप संघर्ष असतो जगण्यासाठी. म्हणजे प्रत्येक काम अपंग असल्यामुळं जमत नसतं, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. पण तसं माझं नाही आहे बरं का. मी होतं होईन एवढं माझे कामं मी माझे स्वतः करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मी एका हाताने जे कामं करते ते व्हिडिओ टाकायला मला कसलीच लाज वाटत नाही किंवा काय वाटत नाही. भलं मला दुसरे भरपूर चिडवतात, एका हाताने काम करती, असे व्हिडिओ टाकती, तसे व्हिडिओ टाकती, पण त्यांना काय सांगणार? तकदीरात आल्यानंतर माणसाला किती संघर्ष करावा लागतो आणि किती रोजच्या आयुष्यासाठी म्हणजे असं झटावं लागतं. तसं तर गडी माणूस म्हणलं तर काय एवढं टेन्शन नसतं बरं का, त्याला असतं पण एवढं नाही. तसं बाईच्या जातीला अपंग असली की घरातली कामं कधी चुकत नसा. स्वयंपाक, धुणं, भांडी, सारं सुरव, पाणी बिनी लवणी, काय एवढी कामं असतात ना लिमिटच्या बाहेर. त्याच्यामुळं आणि ज्याने दिलंय तोच बुद्धी देतो प्रत्येक काम करण्याची. देवाने जसं आपल्याला घडवलंय तसं तो प्रत्येक काम करण्याची बुद्धी देत असतो. चला आता मिक्सरमधून मसाला कसा काढला मी आणि म्हणजे पायाच्या साहाय्याने मी मिक्सर चालवते, हे तुम्हाला छोटासा व्हिडिओमधून टाकण्याचा म्हणजे माझा हेतू होता. बरं चला आता कालवून टाकते शिजायला.
इकडल्या कडेचं दाबू ना.
हां.
घे ना.
तसं पाहायला गेलं ना, कसे व्हिडिओ टाका बरं का, मला तर काही समजतच नाही 2 वर्षापासून की कसे व्हिडिओ टाकू जेणेकरून आहे ना व्हिडिओला यूज येते ना आणि कसे नाही. वर कुठं आभाळात राहिले काय कॅमेरा. एक तर आहे ना इतका वैताग असतो, कोणी सपोर्टला नसतं बरं का व्हिडिओ काढायला, म्हणजे पोरं नाही, नवरा नाही, इतरांचं तर जाऊ द्याच, बाकीचे तर लोक असे असतात नुसतं कॅमेरा जरी फिरवला आम्हाला नका घेऊ, आम्हाला नका घेऊ असे करणारे लोक असतात बरं का व्हिडिओमध्ये. भरपूर 2 वर्षात भरपूर अनुभव भेटलेला आहे मला. व्हिडिओमध्ये कोणाला यायला आवडत नसतं बरं का. आणि आपण आपले आपलेच कामाचे व्हिडिओ जरी टाकले ना तरी त्याला सुद्धा यूज येत नाही. त्याच्यामुळं इतका जीव वैतागलाय ना, असं वाटतं कसे व्हिडिओ टाकावं आणि कसे नाही, जेणेकरून आहे ना व्हिडिओला यूज येतील. पण डोकंच चालत नाही माझं. एखादा व्हिडिओ फक्त पळतो, नाही तर बाकीचे व्हिडिओला 200, 300, 400, 500 असे यूज येते तर, आणि असे यूजनी ढेकळं भेटत नाही काही त्या युट्यूबला. भांडणाच्या व्हिडिओला बाबा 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 कसले केनी पार 40-50 के यूज असतात. एखाद्या हँडिकॅपला जर कुणाला सपोर्ट करावा असं वाटत नाही बरं का. आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जे हँडिकॅप लोक आहे का त्यांच्या व्हिडिओला भरभरून सपोर्ट असतो.
मम्मी, अरे मम्मी,
हा, पण आपल्याच महाराष्ट्रातले लोक आहे ना का कोणास ठाऊक मराठी लोक एकामेकाला सपोर्ट का नाही करत तेच समजत नाही. आणि आपल्याला त्याच्यातलं काही कळलं नाही का, एखाद्या मोठ्या युट्यूबर लोकांना जर आपण विचारलं ना ते सुद्धा नीट सांगत नाहीत बरं का. आणि एखादी अपंग जर गृहिणी असली ना तिला तर एवढं संघर्षमय जीवन असतं रोजचे काम करण्याचं ना लिमिटच्या बाहेर. दाखवून दाखवून किती दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तिचं रोजचं रुटीन थोडीच दाखवू शकतं. हिला मी धरून आणते ना आता शपथ ना, लय वाईट देऊ राहिली ही पोरगी. मुद्दाम करत येते येड्यावानी नुसते व्हिडिओ चालू असला का इकडून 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 नुसते झक मारत येतं.
मला दे, मला दे, मला सगळं बसा.
ते मला आहे ना एडिटिंग जमत नाही बरं का, नाही तर दिवसभर किती काम असतं ना मागं, सगळं बरोबर एडिट करून टाकलं असतं.
अ मम्मी, अ मम्मी, ए मम्मी, एडिटिंग म्हणजे
हो काय नाही, जा अभ्यास करा.
बांधले जाते.
तर तुम्हाला एका हाताने भाकरी येत्यात, चपात्या येत्यात, पुरणाच्या पोळ्या येत्यात, सगळं काम जमतं. देवाची ती एक लई मोठी कृपा आहे. नाही तर लग्न झाल्यावर नवरा लेकरं ह्यांना काही करून घालायचं म्हटल्यानंतर किती माणसाला प्रश्न पडतो, बाबा आपल्याला एक हाते हे येत नाही ते येत नाही करता. असं काही नाही माझ्या बाबतीत, मला सगळं बनवता येतं. बरं चला बाय, ते भांडणाचा आवाज येईल त्याच्यात. करा ना बंद.